जय हिंद. काल जो प्रसंग घडला या प्रसंगाला पाहून असं वाटतंय की माणसाच्या जीवाची किंमत नेमकी आहे काय? काल तुम्हाला सर्वांना माहीत असेल की तामिळनाडूमध्ये एक घटना घडली. त्या घटनेमध्ये जर पाहिलं तर टी व्ही के पक्षाची एक रॅली होती, जी की टी व्ही के पक्षाचे सर्वेसर्वा म्हणजे thalapathy विजय यांच्या रॅलीमध्ये अडतीस जणांचा मृत्यू झाला आहे आणि पन्नासपेक्षा जास्त जण जखमी झालेत. तर यामागचे नेमके कारणं काय आहेत? ही घटना कसं काय घडली? भारतामध्ये अशा घटना नेहमीच का घडायल्यात? आता पाठीमागं तुम्हाला माहिती आहे आर सी बी जिंकली त्यावेळेस पण अशी घटना घडली आहे आणि त्याच्यामध्ये पण दहापेक्षा जास्त लोकांचा जीव गेला, मृत्युमुखी पडले. तर ह्या घटना अशा नेहमी भारतामध्ये का होत आहेत? कालच्या घटनेमध्ये प महत्त्वाच्या अशा काय गोष्टी होत्या याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. thalapathy विजय म्हणजेच टी व्ही के पक्षाचे प्रमुख यांनी दोन हजार चोवीस साली एक राजकीय पक्ष स्थापन केला. तामिळनाडूमध्ये अशा गोष्टी बऱ्याचदा तुम्हाला झालेल्या पाहायला पण मिळतात की सुपरस्टार किंवा जे हिरो आहेत, हिरोईन आहेत, हे बॉलिवूड हे त्या त्या राज्याच्या पॉलिटिक्समध्ये जॉईन होतात आणि खूप चांगल्या प्रकारे असं शासन करतात. त्यामागचा जर पाहिला उद्देश त्यांचा पाहिला तर त्यांना पैसा कमवणं पॉलिटिक्समधून हा त्यांचा उद्देश कधीच आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्यांना फक्त जनसेवा करणे आणि त्यामधून लोकांचं कल्याण करणे, कारण लोकांनी त्यांना शून्यापासून मोठा स्टार बनवलेला असते आणि त्या बदल्यात त्यांना लोकांची सेवा करणं हा त्यांचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे लोक आपल्याला राजनीतीमध्ये आलेले पाहायला मिळतात. असाच काहीसा विचार करून विजय thalapathy यांनी सुद्धा रॅलीमध्ये टी व्ही के पक्षाची स्थापना केली दोन हजार चोवीसमध्ये आणि त्या पक्षाच्या प्रचारासंदर्भामध्ये एक रॅली आयोजित केली होती, जे की करूर या ठिकाणी होती, तामिळनाडू जी तामिळनाडूमध्ये. आणि या रॅलीमध्ये एक भीषण घटना घडली. तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची. ही घटना राजकीय रॅलीच्या सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करते. थोडक्यात आपण करूर या जिल्ह्याचा मॅप पाहून घेऊया. हा तामिळनाडूचा मॅप आहे. तामिळनाडूमध्ये इथं तुम्ही पाहू शकता चेन्नई आहे. चेन्नईच्या नंतर जर बघितलं इथं चेन्नई बघा, चेन्नईच्या नंतर इथं करूर जिल्हा येतोय. ठीक आहे, करूरच्या बाजूला आहे कोइंबतूर. कोइंबतूर नंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला माहिती आहे कन्याकुमारी आहे. ठीक आहे, आणि मदुराई. तर मदुराई, कोइंबतूर या दोन जिल्ह्यांच्या मध्ये जर बघितलं तर करूर नावाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये कालची रॅली होणार होती. इरोड आणि करूर यावर दोन जिल्ह्यांना जोडणारा एक हायवे आहे. या हायवेच्या वरती ही जी काही रॅली होणार होती ती अरेंज केली होती. पण विषय असा झाला आहे की या रॅलीमध्ये प्रचंड गर्दी झाली आणि गर्दी इतकी होती की त्या गर्दीमध्ये तीस हजारपेक्षा जास्त लोक उपस्थित होते अशी एक जनरल आकडेवारी आलेली आहे समोर. विजय यांच्या आगमनाला मोठा उशीर झाला. यामध्ये बघा, विजय यांचा इथं येण्याचा टाईम जो होता तो दुपारी तीन वाजताचा होता, असं त्यांनी जे एक पत्रक दिलेलं आहे या पत्रकामध्ये त्यांनी दुपारी तीन वाजल्यापासून ते रात्री दहापर्यंतचा हा टाईम त्यांनी सांगितला होता की या वेळेमध्ये विजय यांची यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठ्या जनसमुदायाला ते संबोधित करणार आहेत. तर लोकांची गर्दी सकाळपासूनच सुरू झाली होती. सकाळपासूनच भयंकर लोक बऱ्याचशा प्रमाणामध्ये इथं येऊन जमा होत होते आणि इतका मोठा सुपरस्टार येतोय, राजकीय नेता तर नंतर, पण अगोदर सुपरस्टार, चाहत्यांचा सुपरस्टार म्हणजे तामिळनाडूमध्ये सुपरस्टार आणि त्याचे फॅन्स यांचं नातं एक वेगळंच आहे. त्याचं कारण तुम्हाला एक छोट्याशा उदाहरणावरून सांगतो. माझा एक मित्र आहे जो की तामिळनाडूमध्ये राहतो, ज्याला डोळ्याचा प्रॉब्लेम होता, ज्याला दिसण्यासाठी अडचण होती. तर तिथं डोळ्याला अडचण असल्यानंतर ते कोणत्या नेत्याकडे वगैरे जाण्याच्या ऐवजी जसं सुपरस्टार विजय आहेत, अजित कुमार जो आहे हिरो तिथला, त्याच्यानंतर तुम्हाला पुनीत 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 राजकुमार जे होते या हिरोबद्दल पण तुम्ही ऐकलं असेल. असे असंख्य हिरो आहेत तामिळनाडूमध्ये किंवा साऊथ इंडस्ट्रीमध्ये की त्या हिरोंच्या स्वतःच्या एन जी ओज आहेत आणि त्या एन जी ओमध्ये जर समजा कोणाला दवाखान्याची काही अडचण असेल तर त्यांनी जाऊन फक्त त्या एन जी ओमध्ये नाव नोंदणी करायची. जसं त्यांनी नाव नोंदणी केली आणि त्यांची अडचण सांगितली तर त्या लोकांना डायरेक्ट मोठ्या शहरामधल्या हॉस्पिटलचा डायरेक्ट अपॉइंटमेंट मिळते आणि अपॉइंटमेंटमध्ये जाण्या येण्यापरून जाण्या येण्याला पैसे आहेत का नाही तिथपासून ते विचारणे करतात आणि त्या व्यक्तीचा पूर्ण दवाखान्याचा खर्च ह्या एन जी ओच्या मार्फत केला जातो आणि इतकं चांगलं असं काम हे करतात. तर तो माझा मित्र जो आहे त्याच्या डोळ्याचा पूर्ण विलाज या विजय विजय thalapathy यांच्या फाउंडेशननं केलेला आहे. त्याचा मेडिकलचा खर्च, त्याचा जाण्या येण्याचा खर्च आणि त्याचा डोळ्याचा इलाजाचा सगळं खर्च हे लोकं करतात. त्यामुळं तिथला सुपरस्टार म्हणजे एका देवास देवापेक्षा जास्त तिथल्या फॅन्ससाठी आहे आणि अशाच त्या सुपरस्टारला पाहण्यासाठी ही जी गर्दी होती ती भयंकर अशी गर्दी सकाळपासून आपल्याला पाहायला मिळत होती. पण प्रशासनाकडून जे पाणी असेल, इतर सुविधा असतील, बाथरूम वगैरे असेल, यांच्या सुविधांचा थोडासा अभाव आपल्याला काल तिथं पाहायला मिळाला. गर्दीवर नियंत्रण सुटले आणि भगदड झाली. यामध्ये मृत्यू व जखमी झालेल्या लोकांच्या संख्येचा जर विचार केला तर अंदाजे अडतीसपेक्षा जास्त लोकांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे आणि त्यामध्ये जखमींची संख्या जी आहे ही पन्नासपेक्षा जास्त आहे. मृत्यू पावलेल्यांना पावलेल्यांमध्ये स्त्रिया व मुलांचाही समावेश आहे. रुग्णालयात तातडीनं नेले गेले पण तोपर्यंत बराचसा वेळ झाला होता. तर यामागचे प्रमुख कारणांचा जर विचार केला बघा तर इथं तुम्हाला एक बाजूला लेटर दिसतंय जे की कालपासून खूप जास्त व्हायरल होत आहे. हे लेटर आहे दोन दिवसा अगोदरचं म्हणजे पंचवीस तारखेचं आणि त्या दिवशी करूर जिल्ह्याचे जे काही टी व्ही के या पक्षाचा जो काही सचिव आहेत, ठीक आहे, यांनी तिथल्या पोलीस प्रशासनाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे. बघा इथं तुम्हाला दिसतंय, याला तुम्ही झूम करून सुद्धा व्हिडिओला पॉज करून झूम करून तुम्ही याला पाहू शकता. ठीक आहे, तसं हा हे जे पत्र आहे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकतो. तामिळमध्ये आहे ते वाचता येणार नाही, पण याला तुम्ही गुगल ट्रान्सलेट वगैरे करू शकता किंवा गुगलवरती पण हे इझिली तुम्हाला भेटून जाईल. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की एक लाख वीस हजारपेक्षा जास्त लोक इथे येण्याची अपेक्षा आहे आणि दहा हजारपेक्षा जास्त मोटरसायकल इथं येतील, त्यामुळं प्रशासनाने पोलीस प्रशासनाने त्यांना मदत करावी. या प्रकारचं हे लेटर कालपासून आपल्याला सोशल मीडियावरती बरंचसं व्हायरल झालेलं पाहायला मिळतंय. तर जे कोणी पक्षप्रमुख आहेत किंवा पक्षाचे जे कोणी आरेज आहेत, आयोजक आहेत, संयोजक आहेत, यांनी त्यांच्याकडून जी काही कारवाई करायची असायला पाहिजे ती कारवाई केलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. मग यामध्ये जर बघितलं तर लोकसंख्येचं व्यवस्थापन आणि यामध्ये थोडासा अभाव आपल्याला काल पाहायला मिळाला. दुसरं गोष्ट आहे सुरक्षा दलांचे अपुरं नियोजन. सुरक्षा दल इथं थोड्या प्रमाणामध्ये कमी पडलेत का असं आपल्याला पाहायला मिळते. तामिळनाडू पोलीस जे आहे ते भारतातल्या एक योग्य आणि सक्षम पोलिसांपैकी एक त्यांना मानलं जातं. त्याच्यानंतर उष्णता व पाणी पुरवठ्याची कमतरता. कालच्या दिवसाभरामध्ये जर तापमान बघितलं तर करूरचं तापमान नेहमीसारखंच होतं, पण पाणी पुरवठ्याची कमी कमतरता त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रवेश आणि निकास मार्ग हे अरुंद होते. साहजिकच छोटा जिल्हा असल्यामुळं तिथं प्रवेश आणि निकास मार्ग हे जास्त मोठ्या प्रमाणात नसणार आणि इतक्या मोठ्या प्रचंड गर्दीला हँडल करणं म्हणजे छोट्या शहरांसाठी नेहमी एक चॅलेंजच असतं. त्यामध्ये विजय यांची बस जी येते ती बस आल्यानंतर गर्दी त्यांना पाहण्यासाठी जास्त वाढायला लागली. घटनेच्या वेळापत्रकाचं बघितलं तर दुपारपासून गर्दी जमा झाली होती. संध्याकाळी उशीर झाल्याने उशिरा विजयचं आगमन झालं. जवळपास सात वाजताच्या दरम्यान त्यांचं आगमन झालं. पाण्याच्या बाटल्या वाटप करत असताना तिथं गोंधळ झाला अशी एक प्रायमरी सूचना आहे. न्यूज मीडियाच्या अहवालानुसार असं कळतंय की हे जे आहे ही ढकलाढकली सुरू झाली आणि अनेक लोक यामध्ये काही जण मागं पडायला लागले, काही जण गळायला लागले आणि यांच्या समोरूनच भविष्यामध्ये चेंगराचेंगरी व्हायला सांगू. रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या, पण तोपर्यंत बरीचशी उशीर झालाय असं इथं पाहायला मिळतंय. सामाजिक आणि राजकीय परिणाम या घटनेनं भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनाला हलवून टाकले. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर बघा, सामाजिक परिणाम जर पाहिला तर लोकांमध्ये प्रचंड असा संताप इथं पाहायला झाला. विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, यांच्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. याही परि याही काल झालेल्या प्रसंगावर पण जसं राजकीय लोक त्यांची पोळी भाजत असतात दरवेळेस, तसं आपल्याला काल पण तामिळनाडूमध्ये झालेलं पाहायला मिळते. सत्तेमध्ये असणारे आणि विरोधीवाले असणार विरोधी पक्षामध्ये असणारे या दोघांनी पण या संधीचा फायदा घेत आपापल्या परीनं आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली होती. यावरून भविष्यामध्ये रा राजकीय रॅल्यांचं भवितव्य काय असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, यावरती प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा राहिला. बरं, ह्या सर्वांमध्ये जे लोक मृत्यू मृत्युमुखी पडलेत या लोकांच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण आहे? आतापर्यंत जसं प्रशासन असेल किंवा जे आयोजक आहेत किंवा नेमकं ह्या सगळ्यांच्या या सगळ्या घटनेमध्ये जे मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना न्याय देणार का, न्याय मिळणार का? कारण याची जबाबदारी कोण घेणार? तर या सर्वांसाठी एक कमिटीचं आयोजन केलेलं आहे. यावरती एक कमिटी बसणार आहे आणि ती कमिटी एक अहवाल सादर करणार की नेमकं हे झाले काय. अशा कमिटी भारतामध्ये प्रत्येक केस झाल्यानंतर होतात, पण त्यांनी दिलेले जे सूचना आहेत किंवा त्यांनी जे रिपोर्ट सादर केलेले असतात त्यावरती इम्प्लिमेंटेशन कधी होतं आहे का? तर कधीच नाही. अशा गोष्टी आपल्याला भारतामध्ये दरवेळेस पाहायला मिळतात. या गोष्टी आपल्याला काय शिकवतात, यावरती उपाय काय आहेत? तर उपस्थितीचा अंदाज घेणे आणि त्याचं नियोजन करणं यामध्ये आपण नेहमीच चुकताना आपण पाहायला मिळतोय. भारतामध्ये आपण दरवेळेस अशा मोठ्या मोठ्या रॅली जिथं जिथं आयोजित होत आहेत तिथं अशा प्रकारच्या घटना वाढत चालल्या आहेत. त्यामुळं आपल्याला उपस्थितीचा अंदाज आणि नियोजन यामध्ये आपलं गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट कोणतेही असो, भारतातलं आहे त्यामुळं मी त्यांना आपलं म्हणतोय, त्यामुळं आपलं गव्हर्नमेंट जे काय असेल हे इथं नियोजनामध्ये चुकतंय का, प्रॉपर प्लॅनिंग होत नाही का, प्रवेश आणि निकास मार्गाची अचूक व्यवस्था आपल्या देशामध्ये नाही आहे का, पर्याप्त सुरक्षा दल आणि वैद्यकीय सुविधा अशा गर्दीच्या ठिकाणी उपलब्ध का नसतात, असतात तर त्या कमी प्रमाणामध्ये का आहेत, त्यांचं प्रमाण जास्त का नसतं, आपत्कालीन योजना, इमर्जन्सी प्लान्स हे एक्झिक्यूट बरोबर एक्झिक्यूट का होत नाहीत, बॅकअप प्लॅन सर्व ठिकाणी रेडी असतात ही गोष्ट मान्य आहे, पण ते इमर्जन्सी प्लॅन एक्झिक्युशन बरोबर का होत नाहीत, क्राऊड मॅनेजमेंटचं तंत्रज्ञान आपल्या इथं वापरणं सध्या तरी आपण त्यामध्ये अपयशी ठरलोत असं यामधून आपल्याला पाहायला मिळतंय. तर बघा, ही घटना समाजाला एक मोठा धडा देते आणि तो धडा असा आहे, सुपरस्टार असो किंवा कोणताही राजकीय नेता असो, आपल्या जीवापेक्षा जास्त ते नाही आहेत. अशा लोकांना पाहण्यासाठी जी काही गर्दी होते या गर्दीमध्ये महिला असतील, लहान मुलं असतील, यांच्या जीवाची, यांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं हे पुरुषांचं, जे कोणी समोर असतील त्यांचं काम आहे. लोकांच्या जीवाशी खेळ न करता जबाबदारीने कार्यक्रम आयोजित करणे आवश्यक आहे. जे कोणी आयोजक असतील, संयोजक असतील, त्यानंतर जे जे मोठे नेते असतील, या सर्वांनी या अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करताना खूप मोठ्या जबाबदारीने कार्यक्रम आयोजित करणं आवश्यक आहे, जेणेकरून अशा घटना भारतामध्ये पुन्हा घडणार नाहीत. सुरक्षा ही केवळ पोलिसांची जबाबदारी नाही तर आयोजकांचीही जबाबदारी आहे. ही गोष्ट समजून इथून पुढं एका चांगल्या वेल कॉर्डिनेशन पद्धतीनं असे कार्यक्रम आयोजित होतील. यावरती ट्विट करून नरेंद्र मोदी असतील आणि राहुल गांधी असतील या दोघांनी सुद्धा ट्विट करून मृत्युमुखी पडलेल्यांच्या घरच्यांसोबत त्यांच्या सद्भावना व्यक्त केल्या आहेत. आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या वतीनं, तुमच्या सर्वांच्या वतीनं मृत्युमुखी पडलेल्या सर्वांच्या वती प्रती आपल्या आदरांजली अर्पण करूया आणि असे कार्यक्रम भविष्यामध्ये जे काही होत असतील त्यामध्ये तुम्ही जर जात असाल तर तुम्ही एक विशेष सुरक्षा सुरक्षितता बाळगताल अशी अपेक्षा करूया. भविष्यात अशा घटना घडणार नाहीत यासाठी प्रशासन योग्य ते निर्णय घेईल अशी अपेक्षा करू. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.